नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण कायनेटिक गाडीची इलेक्ट्रॉनिक गाडी आहे तिची खास मॅडम संग चर्चा करणार आहोत, मुलाखत घेणार आहोत. काय या गाडीचं मग वैशिष्ट्य आहे, कोणतं वैशिष्ट्य आहे गाडीचं आणि कशी उपयुक्त आहे सर्वसामान्यांसाठी?
ओके सर, ही आपली कायनेटिक ग्रीन कंपनीची ई लुना आहे. ही एका फुल चार्जिंग मध्ये 125 किलोमीटर जाते. 3 ते 4 तासामध्ये ही गाडी फुल चार्ज होते. बॅटरी, मोटार, डिस्प्ले, चार्जर तुम्हाला कंपनीकडून 3 वर्षाची वॉरंटी येते. 16 इंचीचे टायर दिलेले आहेत आपण, याला चेन ड्राईव्ह दिलेली, पूर्ण मेटल बॉडी आहे. हे बॅक सीट आहे, रिमुवेबल सीट आहे. हे सीट काढून पण तुम्ही अशा ऍक्सेसरीज लावू शकता. आणि जी आपली ही बॅटरी येते तर ही रिमुवेबल बॅटरी आहे. ही बॅटरी काढून तुम्ही घरात पण चार्जिंगला लावू शकता. आणि बॅटरीला रिपेरेबल पण आहे. बॅटरी जर खराब झाली तर तुम्हाला पूर्ण बॅटरी चेंज करायची गरज नाही. याच्यामध्ये सेल येतात तर ते सेल चेंज होतात आणि शेतकऱ्यांसाठी एकदम उपयुक्त गाडी आहे. याच्यामध्ये तुम्ही असं
कितीचा आवरज देते गाडी?
सर, 125 किलोमीटर जाते. तुम्ही याची लोडिंग कॅपॅसिटी आहे 150 ते 200 केजी मध्ये तुम्ही आरामात काही पण लोड घेऊन जाऊ शकता.
हो.
आणि जर लोडिंग असेल तर तुम्हाला 100 ते 110 किलोमीटर पर्यंत आरामात जाणार.
हा, पेट्रोल वगैरे याच्यात टाकलं तर?
पेट्रोल नाही सर, ही इलेक्ट्रिक आहे.
इलेक्ट्रिक म्हणजे आधी मध्ये फक्त चार्जिंग करायचं आणि सर्व.
चार्जिंग करायची. एका फुल चार्जिंग मध्ये 125 किलोमीटर जाते.
आणि याची प्राइस काय सध्या मार्केटमध्ये?
सर, तशी याची RTO passing including करून याची प्राइस जाते 90,000. आता आपण इथे एक्झिबिशन मध्ये कस्टमरला 10,000चा डिस्काउंट दिलेला आहे, तर तुम्हाला ही 80 मध्ये ऑन रोड 80,000 मध्ये तुम्हाला फायनल पडेल, RTO passing including.
बॅटरीची गॅरंटी एक वर्षाची का 5?
3 वर्षाची येते सर.
3 वर्ष.
आणि जर तुम्हाला जर 2 वर्षाची अजून वॉरंटी घ्यायची असेल, एक्सटेंडेड वॉरंटी, तर तुम्ही 4999 पे करून टोटल 5 वर्षाची वॉरंटी घेऊ शकता.
धन्यवाद मॅडम, खूप छान माहिती दिली आहे.
Okay, thank you sir.
अशा रीतीनं सर्वसामान्य शेतकरी कुणी पण अशी गाडी वापरू शकतो, जे चार्जिंगचा काही प्रॉब्लेम नाही, 125 किलोमीटर जाऊ शकते. आणि एकदा याची प्राइस पण एक माफक दरात 80,000 पर्यंत कायनेटिकची गाडी आहे. कोणी पण कुठला पण गरीब गाडी खरेदी करू शकतो. धन्यवाद.